मला फक्त एकदा श्रीकृष्ण भगवंतांचं निर्याण सांगा. भगवंत निजधामाला कसे गेले? शुकमुनी सांगतात, परीक्षिता, एक दिवस महर्षी दुर्वास दहा हजार शिष्यांसमवेत चातुर्मास व्यतीत करण्यासाठी द्वारकेला आले. द्वारकेमध्ये रोज समुद्र स्नान करतात, भगवंतांच्या घरी भिक्षा करतात, भगवंतांचं नामस्मरण करतात. एक दिवस भिक्षा घालण्याची पाळी होती जांबवतीची. कोणाची? जांबवतीला काहीतरी गृहकृत्य होतं म्हणून तिने उत्तम उत्तम खीर, पुरी, चार भाज्या, चटण्या, कोशिंबिरी असा सुग्रास स्वयंपाक तयार केला आणि भिक्षा घालण्याची जबाबदारी दिली आपला ज्येष्ठ पुत्र सांब. काय नाव? <clears throat> आता हा सांब नावाचा पुत्र आहे ना, हा फार श्रीकृष्णाचा विद्वान मुलगा आहे बरं का. तुम्ही जर कधी पूर्व भारतात कोणार्कला गेले गेलेत का? कोणार्कचं सूर्य मंदिर, ते सूर्य मंदिर बांधणारा तो होता. आत्ताचं जे सूर्य मंदिर आहे ते त्याने बांधलेलं नाही, त्याच्या आधी सूर्य मंदिर होतं आणि आत्ता असलेल्या कोणार्कच्या सूर्य मंदिरापेक्षा एक हजार पट मोठं होतं. आर्किटेक्चर होता मुलगा तो. त्याला किती ज्ञान होतं की त्याने सूर्याचा पहिला किरण भारतात कुठे पडतो ते जाणून तिथे सूर्य मंदिर बांधलं होतं. या सांबला शंका आली की हे महर्षी दुर्वासादी लोक चार महिने कोणाकडे पाहुणे म्हणून जात असतात का? पण हे आपल्याकडे आलेत कारण यांना आयतं जेवण मिळतं. आणि आमचे आई वडील भोळे रोज दहा वेळा जाऊन काय करतात? नमस्कार करतात. यांची आज परीक्षा घेऊ म्हणून सांबने स्त्रीचं रूप घेतलं आणि पोटाला एक छोटी उशी बांधली आणि सगळी भिक्षा दुर्वास ऋषींना नेऊन घातली. दुर्वासांनी विचारलं, तू कोण ग? तुला पाहिलं नाही द्वारकेत? म्हणे मी श्रीकृष्णांची सून, सांबची पत्नी, माझं नाव शांभवी. म्हणे वा वा वा, सौभाग्यवती. सगळी भिक्षा वाढली, भोजन झालं ऋषींचं, जायला निघाली. म्हणे एक प्रश्न विचारू का? म्हणे विचारा. म्हणे मला तुमच्या आशीर्वादाने दिवस आहेत, मुलगा होईल की मुलगा होईल उत्सुकता आहे. दुर्वासांनी सांगितलं त्यात काय विशेष? म्हणे लगेच सांगतो. डोळे बंद केले, प्रसन्न चेहऱ्याचे दुर्वास डोळे बंद करतात अचानक संतापले, कमंडलूतलं पाणी हातात घेतलं आणि संतापलेल्या नजरेने त्या सांबच्या ओटी पोटावर पाणी शिंपडलं आणि सांगितलं, मुलगा नाही, मुलगी नाही, मुसलम कुलनाशनम.
तुमच्या यादव कुळाचं नाश करणारं काय येईल जन्माला? मुसळ जन्माला येईल. सांब घाबरला, त्याने ती साडी तिथेच फेडली, पोटावरची उशी काढली. आश्चर्य घडलं, एक मुसळ खाली पडलं. सांबने ते मुसळ दोन दगडांमध्ये ठेचलं, त्याचा चुरा केला, समुद्रात नावेमध्ये बसला आणि समुद्रामध्ये मध्यभागी जाऊन तो चुरा फेकून दिला. समुद्रांच्या लाटांबरोबर तो चुरा वाहत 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 प्रभास क्षेत्री गेला. कुठे? आणि त्या चुऱ्यापासून एरका नावाचं धार धार गवत तयार झालं. इकडे महर्षी दुर्वास निघून गेलेत. भगवंतांना समजलंच नाही, चातुर्मास पूर्ण झाला नाही, दुर्वासादी ऋषी गेलेत का? पण भगवंतांनी विचारलं नाही. काही दिवस गेलेत, भगवंतांनी आपले गुरु गर्ग मुनींना बोलवलं आणि सांगितलं, मी क्षत्रिय कुळात जन्माला आलोय, मला अश्वमेध यज्ञ करायचा आहे. त्या दुर्वासा आपलं गर्ग मुनींनी सांगितलं, कृष्णा अश्वमेध यज्ञ आपण अवश्य करू, पण महाभारतात अनेक जण मारले गेलेत आणि त्यांच्या मारण्याला कारण तू आहे. तुला मनुष्य हत्येचं पातक लागू नये असं वाटत असेल तर तू आधी सोमयाग कर. कुठला याग? पण सोमयाग घरात करता येत नाही, मग तो करण्यासाठी प्रभास क्षेत्र निवडलं. आणि प्रभास क्षेत्री सगळे यादव द्वारका सोडून गेले. यज्ञ आनंदाने सुरू आहे. सोम नावाची वनस्पती तोडून आणायची, तिचा रस काढायचा आणि त्या रसाचं हवन करायचं. एक दिवस रस जास्त शिल्लक राहिला, यज्ञ संपला, अवशिष्ट झालेला तो रस रात्रीतनं आंबला. आंबणं माहिती आहे ना तुम्हाला? त्याला इंग्लिशमध्ये फर्मेन्शन म्हणतात. आणि त्याची तयार झाली दारू. यादवांनी प्रसाद म्हणून तो रस प्यायला, ती होती दारू. सगळे यादव त्या दारूच्या नशेमध्ये एकमेकांशी भांडू लागले, उणं दुणं काढू लागले. त्याचं रूपांतर युद्धामध्ये झालं आणि अनेक शस्त्रास्त्रांचा प्रयोग करून अनेक यादव मारले गेलेत. काही शिल्लक राहिलेत, शस्त्र नाहीत म्हणून समुद्रावर गेलेत आणि त्यांनी ते धार धार गवत तोडून आणलं मुसळ्याच्या चुऱ्यापासूनच, आणि एकमेकाचा वध करून टाकला. भागवतात लिहिलंय, किती यादव शिल्लक राहिले? चतुःपंचावशेषतः, चार पाचच यादव फक्त शिल्लक राहिले. भगवंतांनी तो सगळा नरसंहार बघितला. माझ्या शंभर मुलांना कृष्णा तू मारलाय, माझा वंश निर्वंश झाला, तुझाही वंश निर्वंश होईल. हा गांधारीचा शाप खरा झाला. काय झाला?
भगवंत मनाशी विचार करतात, मीही यादव आहे आणि सगळ्या यादवांचा नाश होणार आहे, म्हणजे माझ्याही नाशाची काय आली आहे, वेळ आली आहे. भगवंतांनी प्रभास क्षेत्री सगळ्या यादवांचं शरीर दहन केलं, त्यांची उत्तरक्रिया केली. यादवांची संख्या होती पंचावन्न कोटी. किती? पंचावन्न कोटी लोकांची उत्तरक्रिया श्रीकृष्णांनी केली. मग एका माणसाची उत्तरक्रिया करायची असेल तर दीड दोनशे पिंड द्यावे लागतात, नववा, दहावा, अकरावा, बारावा, तेरावा. तर कृष्णाने पंचावन्न कोटी लोकांची उत्तरक्रिया केली तर किती पिंड दिले असतील बघा. तिथे सगळीकडे पाहावं तिकडे पिंडच पिंड, म्हणून प्रभास क्षेत्राचं नाव झालं पिंडारक क्षेत्र. कुठलं क्षेत्र? भगवंत बलराम, उद्धव आणि अर्जुन यांना घेऊन प्रभास क्षेत्राहून निघाले आणि चार किलोमीटर असणाऱ्या भालुका तीर्थावरती आले. कुठलं तीर्थ? भगवंत एका वडाच्या झाडाखाली बसलेत आणि बलरामाला सांगितलं, बलरामा हीच ती वेळ, अवतार समाप्ती करा. बलराम जागेवरून उठलेत, श्रीकृष्णांना प्रदक्षिणा मारली, श्रीकृष्णांना साष्टांग नमस्कार केला आणि बलरामाने सांगितलं, कृष्णा या जन्मात तुझा मोठा भाऊ होतो, वेळ प्रसंगाने तुझ्यावरती रागवलो, चिडलो, संतापलो, बोललो, पण मला माहिती होतं तू परब्रह्म नारायण आहे, माझ्यापेक्षा अधिकाराने तू काय आहेस, मोठा आहे. पण काय करणार, नाटकात जे काम दिलंय ते करावं लागतं, तेवढंच मी केलं, पण मी अंतर्हृदयाने तुला सतत नतमस्तक होतो, आजही आहे, मला क्षमा कर. असं म्हणून बलरामाने भगवंतांना नमस्कार केला आणि स्वतः बलराम समुद्रामध्ये जाऊन देह विसर्जन करते झाले. श्री बलराम भगवान की. भगवंतांनी अर्जुनाला सांगितलं, अर्जुना तू द्वारकेमध्ये जा, माझ्या आठ राण्या आणि त्यांच्या समवेत सगळी द्वारका रुक्मिणी देवींना समुद्रात विसर्जन करायला सांग. माझ्या सोळा हजार शंभर राण्या आणि माझा औरस खापरपणतू वज्रनाभ, नाव लक्षात ठेवा काय, यांना घेऊन तू द्वारकेच्या बाहेर जा, मथुरा नगरीत जाऊन तिथे राज्याची स्थापना कर आणि वज्रनाभाला राज्य दे.
पण अर्जुना ते राज्य दिलं ना तू की तुझं काम संपलं, तुम्ही पाचही भावंड पृथ्वीवर राहू नका, तुम्ही सदेह माझ्या पाठोपाठ वैकुंठाला या. अर्जुन भगवंतांना नमस्कार करून द्वारकेत गेला. रुक्मिणी देवींना निरोप सांगितला. सोळा हजार शंभर राण्या आणि वज्रनाभ यांना घेऊन भगवंत कुठे आलेत? आपला अर्जुन कुठे आलाय? द्वारकेच्या बाहेर. रुक्मिणी देवींनी सगळे जण द्वारकेच्या बाहेर गेलेत याची खात्री करून घेतली आणि सगळी सुवर्ण द्वारका समुद्रामध्ये विसर्जन केली. श्री द्वारकाधीश भगवान की. भगवंत त्या वज्रनाभाला घेऊन मथुरेमध्ये गेलेत. मथुरेत राज्य स्थापन केलं. सोळा हजार शंभर स्त्रिया, त्यांचे पुत्र पौत्र आणि वज्रनाभ यांच्या योगाने मथुरेत राज्य सुरू करून दिलं. मथुरेचा राजा झाला वज्रनाभ. कोण झाला? वज्रनाभाला मथुरातला श्रीकृष्ण माहिती नाही, द्वारकेतला माहिती आहे. म्हणून मथुरेमध्ये आजही द्वारकाधीशाचं मंदिर आहे. कुठलं मंदिर आहे? मथुरेत कोणाचं मंदिर पाहिजे? मथुराधीशाचं की नाही? पण तिथे मंदिर कोणाचं आहे? कारण ते द्वारकाधीश श्रीकृष्णाला उद्देशून बांधलेलं आहे. पुढे अर्जुन आदी पाचही पांडव वैकुंठाला गेलेत. ती कथा मी तुम्हाला पहिल्या दिवशी सांगितली आहे. आता बलरामाने अवतार समाप्ती केली. अर्जुन पाचही पांडवांसमवेत वैकुंठात गेलेत. आता भगवंतांजवळ उद्धव होता. कोण होता? भगवंतांनी आपल्या चरणपादुका त्याला काढून दिल्या आणि सांगितल्या, या चरणपादुका घेऊन तुम्ही बद्रीनाथ क्षेत्री जा, एक युग तिथे राहा. किती? पूर्ण कलियुग. उद्धव महाराज आजही जिवंत आहेत. कुठे? बद्रीनाथला. काय करतायत? भगवंतांच्या चरणपादुकांची सेवा करतायत. तुम्हाला माहिती आहे का परमपूज्य पांडुरंग शास्त्री आठवले, कोणाकोणाला नाव माहिती आहे? हा, स्वाध्याय प्रणेते. त्यांना बद्रीनाथला उद्धव महाराजांनी प्रत्यक्ष दर्शन दिलेलं आहे. उद्धव महाराज जिवंत आहेत. कुठे? बद्रीनाथला. त्या उद्धवाने विचारलं, देवा एक युग राहायचंय, एक वर्ष नाही, किती? चार लाख बत्तीस हजार वर्ष. कसं काय राहू मी एकटा? आमच्या श्रीकृष्णांनी सांगितलं, आमच्या घरात एक यदुराजा होऊन गेला. कोण होऊन गेला? तो यदुराजा एक दिवस जंगलात गेलेला असताना त्याला एका संतांचं दर्शन झालं. त्या संतांना नमस्कार केला आणि यदुराजाने विचारलं, महाराज तुम्ही कोण आहात?
तर त्या संतांनी सांगितलं, माझं नाव गुरुदत्तात्रेय भगवान की. पण महाराज तुम्ही एकटे कसे काय राहतात? मला बघा शंभर राणे आहेत, दोन अडीचशे मुलं आहेत, चार पाचशे नातू आहेत, तरी असं वाटतं अजून लग्न करावं, अजून मुलांना जन्म द्यावा, अजून दहा बारा नातू व्हावे. तुम्ही एकटे कसे काय जंगलात राहतात? भगवंत सांगतात, दत्तात्रेयांनी जे सांगितलं ते उद्धवा ऐक, म्हणजे तुला एकटं राहता येईल. दत्तात्रेयांनी यदुराजाला सांगितलं, मी एकटा राहतो याचं कारण मी आत्मज्ञानी आहे आणि आत्मज्ञान प्राप्त होण्यासाठी मी चोवीस गुरु केलेत. किती गुरु? दत्तात्रेयांना गुरु किती? <clears throat> त्या यदुराजाने विचारलं, महाराज तुमचे चोवीस गुरु कोण? दत्तात्रेयांनी उत्तर दिलं, माझे चोवीस गुरु ऐक. पृथ्वी, वायू, आकाश, आपोग्निश्चंद्रमा रविः, कपोतो जगरसिंहो पतंगो मधुकृद्गजः, मदवा हरिणो मीनः, पिंगला कुररोर्भका, कुमारी शरकृत सर्प, पूर्णनाभी शुपेशकृत. हे दत्तात्रेयांचे काय चोवीस गुरु आहे. दत्तात्रेयांनी पृथ्वीला गुरु केलं आणि पृथ्वीकडनं गुण घेतला क्षमा. ज्याला भक्ती करायची त्याच्याकडे कुठला गुण पाहिजे? कोणाकडनं घ्यायचा? पृथ्वीला पाय लावला तर पृथ्वी रागवते का? पृथ्वीला पृथ्वीवरती मलमूत्र विसर्जन केलं, रागवते का? ती धनधान्यच देते. काय देते? म्हणून पृथ्वीकडनं शिकावं, क्षमा करत राहावी. आपल्या खिशात पैसे भरपूर नसले तरी चालतील, क्षमा भरपूर पाहिजे. कोणी आलं की काय करायचं? क्षमा करायची. कोणाकडनं गुण घ्यायचा? पृथ्वीकडनं, वायूकडनं शिकायचं. वायू कुठेही थांबत नाही, आपणही कुठेही थांबायचं. हा, तुम्ही लोक मला खूप आवडले म्हणून मी इथेच पंधरा दिवस राहायचं नाही. भागवत सांगायला आलो, ते संपलं की इथून निघून जायचं. तर आपली काय राहते? किंमत राहते. कोणाकडनं शिकायचं? वायूकडनं. जो रमला तो संपला. आहे की नाही? वायूकडनं शिकायचं, थांबायचं. काळजी करू नका, मी राहणार नाही तुमच्याकडे आज. हा, आकाशाकडनं शिकायचं. आकाशाची लांबी, रुंदी, उंची, खोली किती कोणाला मोजता येत नाही. इतकं मोठं मन घेऊन फिरायचं. आपलं मन केवढं पाहिजे? आकाशा एवढं. आता कथा संपणार आहे, आकाशा एवढं मन करायचं आणि दक्षिणा ठेवायची. हा, पाहू आता किती मन मोठं केलं तुम्ही.
<laughs> गंमत केली बरं का. आपलं मन केवढं पाहिजे? भक्ती करायची ना आपल्याला, मग आपण छोट्या मनाने करायची. मन कसं पाहिजे? पृथ्वी, वायू, आकाश. पाण्याला गुरु केलं. उत्तर तुम्ही द्यायचं. पाणी वरणात गेलं तर काय होतं? वरण. भाजीत गेलं तर, दुधात गेलं तर, दह्यात गेलं तर, आहे की नाही? पाणी जिथे जातं तिथलं रूप धारण करतं. पाणी खड्ड्यात गेलं तर खड्डा भरून काढतं, आहे की नाही? कुंकवात गेलं तर लाल होतं, हळदीत गेलं तर पाणी, औ-, औषधात गेलं तर, फ्रीजमध्ये गेलं तर बर्फ होतो. आपल्याला सुद्धा भक्ती करायची आहे तर आपण पाण्याला गुरु करून फ्लेक्झिबल राहायचं. हा, दुधात गेलं दुधासारखं, पाण्यात गेलं, वरणात गेलं, हा, जमुना गये जमुनादास, गंगा गये गंगादास, हरी गये हरिदास. आपण जिथे जाऊ तिथे जे वातावरण आहे त्या वातावरणाशी काय राहायचं? एकरूप व्हायचं, फ्लेक्झिबल. हे कोणाकडनं शिकायचं? पृथ्वी, वायू, आकाश, अग्नीकडनं शिकावं. सर्व धर्म समभाव. अग्नीत काही टाका, मनुष्य टाका, पाणी टाका, दूध टाका, तूप टाका, सगळ्याचा तो भस्म करतो. सोनं टाकलं तर म्हणतो का तो दहा हजार रुपये ग्रॅम बाजूला ठेवा? नाही. त्याला एकच माहिती आहे, सगळ्यांशी वर्तन कसं करायचं, सारखं करायचं. मग ज्याला भक्ती करायची त्याने एकाशी एक एकाशी एक वागायचं. आपलं हृदय आरशासारखं पाहिजे. मी आहे हा असा आहे, घरी असा आणि बाहेरही असा. हे कोणाकडनं शिकावं? कोणाकडनं? अग्नीकडनं. आपोग्निश्चंद्रमा. चंद्राच्या कला वाढतात आणि चंद्राच्या कला कमी होतात. कला वाढत नाही, कला कमी होत नाही, चंद्र आहे तेवढाच आहे. तसं मनुष्य लहान मोठा दिसत असतो, तो लहान मोठा फक्त वयांनी दिसतो, त्याच्यातला अंतरात्मा मात्र कायम आहे. म्हणून प्रत्येकाच्या शरीराचं दर्शन घेऊ नका, आत्म्याचं दर्शन घ्या. कोणाचं दर्शन? हं, मी खूप तहानलेलो आहे, तुम्ही मला पाणी दिलं, तुम्ही काय म्हणतो? आत्मा थंड झाला म्हणतो. त्या आत्म्याचं दर्शन घ्या. कोणाकडनं शिकायचं? चंद्राकडनं. सूर्याला गुरु करा, सूर्याकडनं एकच गोष्ट शिका, नित्यता.
किती दिवस झाले सूर्य उगवतो? खरं सांगा, एक दिवस तरी त्याने सुट्टी घेतली का? त्याला सिक लीव्ह माहिती नाही, त्याला पे लीव्ह माहिती नाही, त्याला हाफ डे माहिती नाही, त्याला दिवाळीची सुट्टी माहिती नाही, उन्हाळ्याची सुट्टी माहिती नाही. त्याला एकच माहिती आहे, नित्य येणे. ज्याला भक्ती करायची आहे त्याने नित्यता ठेवावी. काय करावी? नव्याचे नऊ दिवस भक्ती कोणीही करतं, कायम केली पाहिजे. काय केली पाहिजे? कोणाकडनं शिकायचं? पृथ्वी वायू आकाश आपो अग्निश्चंद्रमा रविः. कबुतराकडला गुरु केलं, कबुतराकडनं नाटक करायला शिकावं. कबूतर जाळ्यात अडकला तर मेल्यासारखं नाटक करतो, जाळ्यातनं त्याला सोडलं की उडून जातो. संसारात सुद्धा काही गोष्टी नाटक म्हणून करायच्या असतात. वेळ प्रसंगाने रागवायचं असतं, चिडायचं असतं, संतापायचं असतं, रुसून बसायचं असतं, आबोला धरायचा असतो, दोन तास घरातनं निघून जायचं असतं, वगैरे वगैरे वगैरे. पण ते सगळं कसं खोटं खोटं आहे की नाही? मी जर भागवत सांगितलं तसं तुम्ही घरी वागायला लागले तर पहिला आनंद तुमच्या सुनबाईंना होईल. हा, ते दीक्षित महाराज त्र्यंबकचे भागवत सांगितलं, आमच्या सासूबाई सरळच करून टाकल्या म्हणजे. हा, घरात येऊन राम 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 राम, गळ्यात तुळशीची माळ, एकादशी व्रत, गच्चीत पोथ्या वाचत बसतात. मी त्या दीक्षित महाराजांना फोनच केला, नाशिकमध्ये कुठेही भागवत असलं की सांगत चल. दर भागवताला सासूबाईंमध्ये पंधरा पंधरा टक्के फरक पडतो. लक्षात ठेवा, भागवतात सांगितल्याप्रमाणे आपण वागू लागलो तर लोक आपल्याला कच्चं खातील, नाही की नाही? म्हणून कधी कधी खोटं खोटं नाटक करता आलं पाहिजे आयुष्यात. सुनबाईला वाटलं पाहिजे हे सासरे आहेत, हा, सासूला वाटलं पाहिजे ही सून आहे, साहेबाला वाटलं पाहिजे हा आपला मॅनेजर आहे. हे काय आहे? फक्त आपल्याला कोणी मॅनेजर नाही, कोणी आपला साहेब नाही, आपला साहेब नारायण आहे. पण काही गोष्टी नाटक म्हणून करायच्या असतात. संसारात नाटक करता आलं पाहिजे. हृदयात पाप नको, फक्त नाटक पाहिजे. काय पाहिजे? कोणाला गुरु करून शिकलो? कबुतराला, आहे की नाही? मग कबुतराला गुरु करून नाटक करता येणं शिकावं. कपोतो अजगरा, हा अजगर माहितीये ना, हा, काही काम धाम करत नाही, कोपऱ्यात पडून राहतो, पण महिन्यातनं एकदा त्याला अज म्हणजे बोकडा, गर म्हणजे घास, एक अखंड बोकड खायला मिळतो. अजगराचं पोट भरतन पडत तो लोळत भरतो. दत्तात्रेयांनी त्याला गुरु केलं आणि आपल्याला उपदेश केला की अन्न मिळावं म्हणून खोटं खोटं वागू नका.
लोक पोट भरावं म्हणून काय करतात? भ्रष्टाचार, अनाचार, दुराचार. लक्षात ठेवा, घासभर अन्न देणं देवाची जबाबदारी. मला तोंड नावाचा अवयव दिलेला आहे ना, मग ते भरण्याची जबाबदारी कोणाची? तोंड दिलं म्हणून पोटासाठी असा शब्द वापरून खोटं खोटं वागू नका. कोणाकडनं शिकायचं? अजगराकडनं शिकायचं. कपोतो जगर सिंहो. भक्ती सिंहासारखी करा. सिंह म्हणजे सिंह जंगलात कसा राहतो? एकटा. जे एकट्याकडनं होतं तेच खरं. मला लोक म्हणतात म्हणे तुम्ही तबलेवाला पेटीवाला का घेत नाही बरोबर? हां, तर लक्षात ठेवा, कोणाला जर भागवत करायचं असेल आणि मला विचारलं गुरुजी आमच्याकडे भागवत कराल का, तर मी हो म्हणतो, पण सांगतो पुढच्या महिन्यात आपलं पुढच्या वर्षी डिसेंबरमधलीच तारीख मागायची. कधली? दोन हजार सव्वीसची तारीख मागायची. ती कधीची? डिसेंबरपर्यंत मला वेळ दीड वर्ष भागवताच्या कथा आहेत. का बरं कथा आहेत एवढ्या? कारण मी एकट्याच्या भरोशावर कथा करतो म्हणून. पण मीच जर तबलेवाला पेटीवाला घेतला तर पुढच्या कथेला तबलेवाला म्हणून मला जमणार नाही. मग मी फोन करणार, हॅलो आपल्याला काही ती कथा जमणार नाही बरं का. त्याच्या पुढच्या कथेला पेटीवाला नाही म्हणे.